नक्कीच आप्पांचं वय नका बघू, त्यांची कार्यक्षमता पहा असं मला वाटतं. ते आमचे पक्षाचे सर्वात सिनियर असे आमचे मार्गदर्शक आहेत पक्षाचे आणि त्यांनी अनेक पक्षाची मोठी पदं भूषवत असताना दोन वेळा त्यांना नगराध्यक्ष पदाचा तीन टर्म अनुभव आहे. आणि <clears throat> एखादा नेता ज्या वेळेला मोठा होतो त्याला हे सीमित नसते, कुठली एरिया ही सीमित नसते, हे त्याचं प्रमुख उत्तर आहे. जर का ते आज उद्या नगराध्यक्ष पदाला जर ते उभे राहू शकतात तर एका वार्डात उभे राहू शकत नाही का? हा मुळात जे अपप्रचार करतात त्यांना मला हे सांगायचंय, जर तुम्ही त्यांना नगराध्यक्ष त्यांनी दोन वेळा तीन वेळा नगराध्यक्ष पद भूषवत असताना त्यावेळेला हा प्रश्न उपस्थित नाही झाला. मग आता हा एक केवळ म्हणजे एक विरोधात काहीतरी बोलणं आणि त्यांनी सांगितलं की मी आमच्या एरियामध्ये अगदी हाताच्या बोटावर बिल्डिंग अशा आहेत की त्यांना लिफ्ट आहे, ते अतिशय तब्येतीने फिट आहेत आणि आमच्यापेक्षा आधी पहिले चढून जातात ते, त्यांनी चांगलं शिवाय काय कामाचा अनुभव आहे आणि ही त्यांची सगळी मोठी जी जमेची बाजू आहे ती त्यांचं विजयाचं कारण ठरेल आणि आम्हाला त्यामुळे जास्त आनंद आहे आमच्या वॉर्डातल्या लोकांना की एक आम्हाला सक्षम उमेदवार मिळाला.